नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला आज घरच्या घरी घरगुती एकदम छान प्रकारे लोणचं कसं बनवायचं ते आपण पाहूयात. तर इथं 1 किलोच्या कैऱ्या म्हणजे घेतल्या होत्या, त्याचं पाण्यातून व्यवस्थित पुसून त्याला नंतर हे केलं होतं, फोडल्या आणि नंतर आणखीन एकदा पुसून अशा सुकाय ठेवल्या होत्या रात्रभर. तर आता आपण पुढचं बघू. तर मी तुम्हाला मसाला काय वापरायचा ते पण मी सांगणार आहे. तर इथं मी एवढे हळकुंड घेतले बघा, 3 आणि हे म्हणजे 7 हळकुंड घेतलेत. आता ही हळकुंड काय करायची आपल्याला, अशी फोडून घ्यायची ह्याच्यामध्ये खलबत्त्यात किंवा दगडाने पण तुम्ही फोडू शकताय. अशी फोडून घ्यायची, नंतर तळायची आणि बारीक करायची. आणि हे बघा लसूण एक मी टाकणार आहे. तर ह्याच्यामध्ये 3 कुड्या मी घेतलेल्या आहेत लसणाच्या. हे बघा तुम्ही लसूण बघू शकता, ह्या लगेच सोलल्या जातोय. तर अशा प्रकारे गावरान लसूण आहे माझ्याकडं, जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा, म्हणजे घरचा आहे, मी थोडा लावला होता. तर हे बघा तुम्ही ह्याची पुडी पण बघू शकता, हे बघा. आणि हे बघा असं केलं ना, तुम्हाला दाखवते मी, ह्याचं असं असं केलं की लगेच त्याचं साल पण निघतं, त्या पांढऱ्या लसणासारखं नाही आहे. आता हे एवढे 3 कुडे मी सोलून आपल्या लोणच्याला वापरणार आहे. तर आता आपण इथं काय करू, तेल टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळकुंड तळायचेत. मग अशी तुम्हाला दाखवलं होतं, हे बघा असे हळकुंड फोडून घेतलेत. आता फोडून घेतल्यानंतर काय करायचं, हे हळकुंड आपण तळायचे तेलामध्ये. आधी पहिल्यांदा कमीच तेल टाकायचं आणि ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपली हळकुंड तळून झाल्यात. तर अशी तळून घ्यायची, म्हणजे काय होतं तुम्हाला बारीक करायला जास्त आपलं भांडंही खराब होईल. आपलं भांडं जर तुम्ही दळून आणणार असाल हळद तर मग ती वापरली तरीसुद्धा चालते. पण आता हे मी बारीक करून टाकणार आहे. आता हे राहिलेल्या तेलामध्ये काय करायचं, लसूण आपला टाकून घ्यायचा तळून, तसंच ठेवायचा आणि नंतर टाकायचं. परत आणखीन आपल्याला तेल गरम करायचं आहे दुसरं वेगळं, आणि त्याच्यामध्ये सर्व मसाला बाकीचा मोहरी हे हे करायचे आपल्याला भाजून घेऊन. आता ह्याच्यामध्येच काय करायचं आपल्याला, जे मगाशी लसूण दाखवलं होता का ती लसूण ह्याच्यामध्ये परतून द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, तुमची आवड आहे शेवट, प्रत्येकाची आवड वेगळी असते, पण छान लागतो. टाकायचं असेल तर टाकू शकताय, पण व्यवस्थित त्याला खरपूस कलरवरती आपण भाजून घ्यायचा, म्हणजे असं पांढरा नाही ठेवायचा कच्चा, व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता हे बघा असा भाजून द्यायचा आणि मग गॅस बंद करायचा. आपण आता नंतरचं तेल आपण नंतर बघू. आता ह्याच्यामध्ये हे असा खरपूस तयार होते, हळदीमुळं काळपट दिसते, तळण्याला दाखवते. हे बघा असा खरपूस छान लागतो, म्हणजे कुरकुर लागतो. आता आपण हे बारीक करून घेऊ आपण, मग हळद ही केलेली. आता तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारे आपली हळद तयार झाली. आपण मी आता बाकीचा मेथी मोहरी ही तव्यावरती भाजून खलबत्त्यात करणार आहे, कारण ही हळदीला ह्याच्यातच करावं लागते बारीक, नाहीतर मग माझ्याकडे पाटावर वाटा नाही, त्याच्यावर तुम्ही केलं तरीसुद्धा चालते. तर आता आपण बाकीचं भाजून घेऊ. का ही पुडी घेतली एक मी, तर ही एवढी एक पुडी मी भाजणार आहे. तर ही 50 ग्रॅमची एक पुडी. आता ह्याच्यामध्ये मोहरी भाजणार आहे. आमच्याकडे तसली पिवळी मोहरी भेटत नाही. आणि जिरी घेतली तर जिरीची अर्धी पुडी टाकली, म्हणजे हे बघा एवढी जिरी घेतली. आणि 2 चमचे मेथी घेतली, ही 2 चमचे मेथी घेतली फक्त. मेथी ही जास्त टाकायची नाही, नाहीतर लोणचं हे कडवट लागते. तर आता हे व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आणि नंतर कुटायचं आहे. कारळ पण आणणार आहे मी, पण ते नंतर बाजारातून आणल्यावर टाकणार आहे भाजून. थोडंसं कुटायचं ओबडधोबड, काळं कारळं असतं बघा, तर ते भेटलं तर आणणार आहे मी. इथं भेटत नाही शक्यतो, पण बाजारात भेटलं तर. तर आता हे व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं. ह्याला मेथी पण भाजून घेऊ आपण आणि जास्त वेळ नाही भाजायचं, हे सगळे हे 2 मिनटं भाजायचे आपले. आता मेथी भाजली, आपण जिरे पण भाजून घेऊ थोडेसे आणि ह्याला आपण खलबत्त्यात कुटून घेणार आहे. काय करायचं आपल्याला, मेथी मोहरी हे सर्व ह्याच्यामध्ये आपण कुटून घेणार आहे. मिक्सरवर काय होते माहिती आहे का, असं जास्त बारीक होतं आणि लोणच्याला हे थोडंसं हेच लागतं आपल्याला. मिक्सरवर सुद्धा तुम्ही करू शकताय, मोठं मोठं ठेवायचं, असं कुटायचं सगळं आणि कुटून असं मोठ्या भांड्यामध्ये टाकायचं, पाटीत किंवा परातीत. कुटल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आता ही मेथी मी शेवट कुटली आणि आधी मोहरी आणि जिरी कुटून घेतली, शेवट मोहरी कुटली, ते मेथी कुटली, म्हणजे थोडीशी मेथी ना 2 चमचे. तर आता ही असं ठेवायचे. आता ह्याला ना तेल गरम करायचे. हे एवढा हिंग आहे, हिंगाचा खडा आहे माझ्याकडं, तर मी ती हिंग बारीक घेणार आहे करून, असं कुटून घेणार आहे आणि तो पण टाकणार आहे ह्याच्यामध्ये लोणच्यामध्ये. तर आपण मगाशी जी कढई ही केली होती ना लसूण आणि ही, तर हे बघा मी त्याच्यामध्येच तेल गरम करायला ठेवणार आहे. तर एवढं तेल मी टाकणार आहे त्याला लोणच्याला. पाव किलो असेल तेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. तेलातून ना वाफा निघायला लागल्यात, तर तेल उकळायला लागले, आपण बंद करायचं. आणि हे बघा लाल चटणी 1 चमचा घेतली, बेडगी मिरची म्हणजे एक 10 पुडी असते ना त्यातली निम्मी घेतली, तर आपण ती पण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. परत आपण ह्याच्यामध्ये हे बघा हळद मागाशी आपण बारीक केलेली ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि पहिल्यांदा टाकून बघायची आता तुम्हाला हळद, कारण आपली घरी जर केली ना हळद जास्त पिवळी होती. तर आता 3 चमचे टाकली मी. आणि हे बघा ह्या तेलामध्ये ते हिंग बारीक केला आहे ना, तर तो टाकायचा, म्हणजे वास छान येतो. आणि आता हे गरम तेल आपण ह्याच्यात टाकायचं, असं मिक्स करून घ्यायचं आणि मीठ एक टाकायचं. तर मी मोठं मीठ वापरणार आहे, हे बघा.
आणि नंतर आपण मीठ जरी टाकलं थोडंसं कमी पडलं तरी चालते, तुमच्या अंदाजाने मीठ टाकायचं. तर आता आपण हे गरम तेल ह्याच्यामध्ये टाकून बघू शकता हे बघा, कारण ते ह्याच्यामध्ये तेल टाकलं ना गरम करून तर हा मसाला आहे ना तो व्यवस्थित असा हे होतो. आता चटणी ही सगळी व्यवस्थित ह्याच्यात भाजली जाते. आता हे थंड करायचं, नंतर आपण लोणच्यामध्ये ते लोणचं ह्याच्यात मिसळायचं. तर आपण जे लसूण हे घेतला होता ना तर ते तेल गरम केलेलं ह्यात नाही टाकायचं, हे तेल गार झाल्यावर टाकायचं, कारण आपण आधीच तळून घेतला आहे ना. तर आणि जे हळद आहे ना ती आपण 6 हळकुंड घेतली होती का नाही, तर त्याच्यातली एवढ्या कैरीसाठी आता ही ताटली भरून कैरी बघा, म्हणजे 1 किलो 200 ग्रॅम अशी कैरी होती. तर आता त्याच्यामधलं समजा ते काढून आतमधलं बियाचं काढून हे 1 किलो जी 6 मी बारीक केली ना तेवढी हळद लागते. मी 3 चमचेच हळद टाकली, आपले जे पोहे मला शिल्लक राहिली असेल तर. आता हे सर्व आपण हे बघा ह्याच्यामध्ये असं टाकून द्यायचं, तुम्ही टाकू शकता. आपण हे सर्व आता मिक्स करून घेऊ. गार झाली पण तेल हे एकदम गार होऊन द्यायचं आणि पाण्याचा हात एक अजिबात लागू द्यायचा नाही लोणच्याला. पाण्याचा हात लागला तर तुमचं लोणचं हे खराब होईल, हे लक्षात ठेवा. मी ह्याचा बघा तुम्ही कलर बघू शकता कशा प्रकारे कलर आला, किती सुंदर मस्त असं तोंडाला पाणी सुटायला लागले. तर किती मस्त लोणचं तयार झाले बघा तुम्ही. आणि आता ह्याला काय करायचं, असंच पाटीत 2-3 दिवस ठेवणारे झाकून फडकीने झाकायचं, ताटबीट नाही का झाकायचं, असं फडकं टाकायचं आणि दोरीनी बांधायचं आणि 2-3 दिवस असं हलवत राहायचं मोकळं. आणि नंतर आपण बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि परत बी रोज एकदा तरी हलवायचं 5-7 दिवस, लगेच आपलं लोणचंही मुरल्या जाते. तर तुम्ही कलर बघू शकता. जरी कोणाला पाहिजे असेल लोणचं तयार करून मिळेल अशा पद्धतीनं. आणि तुम्हाला लसूण जरी पाहिजे असेल ना गावरान लसूण, तर ह्याच्यामध्ये मी टाकला आहे लसूण. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल आणि आवडत असेल तर टाकला तरीसुद्धा चालेल, कारण काही काहींना नाही आवडत. तर बघू शकताय तुम्ही हे बघा, आणि कलर तर तुम्ही बघू शकता, अप्रतिम झाला हे बघा. आणि तुम्हाला मी रेसिपी पण सांगितली, जरी तुम्हाला घरी बनवायचं असेल तरी तुम्ही घरी बनवू शकताय. करायचं असेल तुम्हाला वेळ नसेल तर तुम्हाला पाहिजे असेल तर मी बनवून देईल बघा तुम्ही. आणि खाली आता तुम्ही ह्याच्यावरून आणखीन तुम्हाला तेल पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकताय, पण एवढं पुरेसं होतं आहे. आता तुम्ही बघा, हे बघा मस्त तयार झाले लोणचं. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकताय. तर कसा वाटला हा व्हिडिओ तर सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर आपण नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.